जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत तामखडा या ठिकाणी. तुम्ही तर पाहू शकता, माळशिरस तालुक्याची आणबान शान अं, हिंद केसरी चिक्या आपल्या समवेत आहे आणि त्याचं आगामी नऊ नोव्हेंबर रोजी जे भारतातलं सगळ्यात मोठ्या बक्षिसाचं मैदान संपन्न होत आहे, त्या मैदानाच्या संदर्भातलं नियोजन कसं असणार आहे ते हे सगळे आपण या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक अजित शेठ जगताप आहेत. दादा नमस्ते.
नमस्कार.
दादा, काय सांगाल, कशा पद्धतीनं चिक्याचं नियोजन करण्यात आलंय?
सर्वप्रथम मी संपूर्ण चिक्या फॅन्स आणि आज जे चंद्रदादांनी जे सगळ्यात मोठं, भारतातलं सगळ्यात मोठं जे बैलगाडी म्हणजे बैलांसाठी मोठं व्यासपीठ तयार केलेलं आहे, त्याबद्दल सर्वप्रथम दादांचे आभार. कारण आज ह्या क्षेत्रात मी साधारणपणे दोन वर्षापासून आहे, तर एवढं मोठं व्यासपीठ अं, प्रथमच मिळतंय बैलांना. आणि दादांची संकल्पना खूप छान आहे, कारण गोवंश संवर्धन करण्याचं त्यांचं जे मनातून प्रेरित होऊन बरं का, ते आपले मुख्यमंत्री अं, आणि दोघांनी जे प्लॅनिंग करून एवढं मोठं मैदान भरले, त्याच्याबद्दल त्यांचे धन्यवाद सर्वप्रथम.
तर आता काय कसं नियोजन असेल, कुठल्या अं, ह्याच्यामध्ये पळेल तो, आदत आणि आदतमध्ये पळेल का अं, दुशामध्ये पळताना दिसेल चिक्या?
आणि चिक्या हा दुसऱ्यामध्येच बैल पाळणार आहे.
हम्म.
कारण काय झालेलं आहे की आपण अं, चिक्याचं नियोजन आदतमध्ये कमीच करतो.
हम्म.
एक दोन मैदान तो पळाला आहे, पण काय राहतंय, हा चिक्या आता पाचवा दात लागल्यामुळं तोही साधारणपणे थोडंसं मोठ्या बैलात म्हणजे दुसऱ्यामध्ये पळण्याचं नियोजन नियोजन आमचं झालेलं आहे.
दादा, वर्ष म्हणजे आता हे नोव्हेंबर अकरावा महिना आहे, अं, तर जानेवारीपासून दोन हजार पंचवीस जानेवारीपासून ते आज अखेर पर्यंत चिक्याचे किती फायनल आहेत?
साधारणपणे चिक्या हा जानेवारी पंचवीस पासून, एक तारखेपासून ते आज अखेर चिक्याचे पंचेचाळीस गुलाल आहेत ह्या वर्षातले आपले.
वर्षात?
त्याच्यामध्ये त्याचे बावीस एक नंबर आहेत.
बावीस एक नंबर आहेत. आणि बैलगाडी शर्यत क्षेत्रातला देव म्हणून ज्याला संबोधलं जातो तो म्हणजे द्वादशम हिंद केसरी बकासूर, त्याच्याबरोबर किती एक नंबर आहेत?
बकासूर म्हणजे ह्या क्षेत्राचा देव, तर देवाबरोबर बैलाचे सात एक नंबर आहेत चिक्याचे टोटल.
चिक्याचे सात अ, एक नंबर आहेत आणि चालू वर्षामध्ये सगळ्यात जास्त फायनल ह्यांनीच घेतले असतील.
हा, चिक्याचे सगळ्यात जास्त फायनल चिक्याचीच आहेत या वर्षामध्ये.
मित्रांनो, चिक्याचे सगळ्यात जास्त फायनल आहेत. तर अ, दादा, आदत दुसऱ्याच्या मैदानासंदर्भात काय सांगाल तुम्ही?
आज ऍक्च्युली बरं का, हे मैदान पडलेलं आहे. तसं अखिल भारतीय बैलगाडी संघटनेत आपण सर्वजण काम करतो. म्हणजे मी बैलगाडी मालक, माझे समजे जे बैल मालक आहेत, युट्यूबर्स, समालोचक. तर हे आपण जे नियम घातले त्याच्यामध्ये नियमामध्ये थोडंसं हे मैदान अखिल भारतीय संघटनेवर बसत नाहीये, पण आपल्याला जे दादांनी दिलेलं व्यासपीठ, हे व्यासपीठासाठी आपल्याला एकत्र यायचं आहे. आणि दादांनी जे गोवंश संवर्धनासाठी आपण जे साधारणपणे दादांनी ही संकल्पना मांडली आहे ते गोवंश संवर्धनासाठी मांडल्यामुळं त्या मैदानाला आपल्या सगळ्यांना पळायचं आहे तिथं. आणि तसंच बैलगाडी संघटना जी आपली आहे ती आपली सगळ्याची संघटना आहे बरं का, ह्याच्यात प्रमुख स्रोत हा बैलगाडी मालक आहे. तर संघटनेला संघटनेचा मी एक भाग आहे. मलाही थोडं दुःख होतंय, पण थोडंसं व्यासपीठ आणि बैलाचे गोवंश संवर्धनासाठी आपल्याला त्या मैदानात आपण पळतोय. त्या
आता एवढं मोठं आयोजन नियोजन आहे, चार पाच मैदान एकत्र आहेत, तर तुम्ही एक बैलगाडी मालक म्हणून आयोजकांना काय सूचना कराल?
याच्यामध्ये या मैदानामध्ये पब्लिकचं प्रमाण खूप मोठं राहील. आयोजकांनी ह्या मैदानामध्ये पब्लिक सांभाळण्यासाठी विविध साधारणपणे बाबा दोरीला ज्याप्रमाणे बाबा ऑइल लावून पब्लिक कंट्रोल करणं, थोडे बाउन्सर लावून बाबा विविध बाबा घटकामार्फत पट्टीच्या म्हणजे निकाल रेषा आहे त्याच्यासमोर साठ फुटाचा पल्ला बैलांना ठेवणे. कारण जर आज बैल हे आदतची बैल असतात ते पब्लिकला भेटतात आदत दुशातली, जर कदाचित चांगली गाडी जर समजा कडला गेली आणि जर ती बाद झाली तर मग एवढं मोठं मैदान भरवून पण थोडंसं काही गोष्टी थोड्याशा मनाला लागतात बैल मालकांच्या. त्या संदर्भात हे साधारणपणे दादांनी हे गोष्टी चांगल्या केल्यात. मला आम्ही मी त्यांचे वैयक्तिक भेटून आलोय मैदानावर बरं का, तर त्यांनी सांगितले आम्ही सर्व नियोजन केलेलं आहे. त्यांनी जवळजवळ तीनशे मुलांचं प्लॅनिंग केलेलं आहे. तर म्हणले बाबा आपलं पब्लिकचं नियोजन, पोलीस प्रोटेक्शन पण तिथं आहे लोकांना, त्यामुळं ते नियोजन त्यांचं खूप छान आहे.
सगळ्यांना आता उत्सुकता आहे, पायरा कोण असेल?
आता पायरा हा बरं का आम्ही तुम्हाला त्या मैदानाच्या दिवशी जाहीर होईल पायरा आमचा. पायरा चांगलाच आहे. कारण मी पहिली गाडी ती पळाली नाहीये, पण शंभर टक्के ती गाडी काहीतरी करेल.
पहिली जोडी पळाली का दुसऱ्याची? ती
आता शेवटी काय राहतं बघा, स्टार पण लागतात बैलांच्या क्षेत्रामध्ये. सर्वात महत्वाचं काय राहतं, गाडी लागणं. आणि त्या मैदानामध्ये आदत दुशामध्ये काय राहतं, कुणी असं सांगता येत नाही की बाबा ती गाडी एक नंबर कुठली करेल. आता जशी आमची सर्जाची किंवा बकासूरची गाडी जी पळते तशी ओपनला तर आम्हाला होतं चान्सेस की बाबा आम्ही साधारण पन्नास टक्के आम्हाला वाटायचं की काहीतरी घडेल, पण आता सांगू शकत नाही की कुणाचा नंबर येऊ शकतो. कारण आता काय झालंय, बकासूर आज आपल्या क्षेत्राचा देव, नंतर गोड सर्जा, चिक्या, लखन हे साधारणपणे जे आज टॉप रँकिंगची बैल आहेत बाबा, ही आज पुढून पळणार आहेत बैल, आणि त्यांना एक दुसरा बैल किंवा एक आदत घेऊन पळणार आहेत. याच्यामुळे बघण्याची जी आहे प्रेक्षकांना एक खूप मोठी म्हणजे आहे ह्याच्यामध्ये बाबा प्रेक्षकांना पण कळणार आहे कुठला बैल काय रेंजला पळतोय. पण याच्यातून थोडंसं बरं का ज्याचं स्टार त्या दिवशी असतील गाडी मधून लागेल त्याचा तो नंबर होईल त्या दिवशी,
नंबर होईल. बाकीच्या बैलगाडी मालकांना काय तुम्ही बैलगाडी मालक म्हणून सांगाल?
काय नाही, अवश्य ह्या मैदानाला तुम्ही सगळ्यांनी भेट द्या. कारण काय आहे, ह्याच्यातून तुमच्या माध्यमातून हे एक गोवंश संवर्धन आणि हे एवढं मोठं व्यासपीठ मिळालं, ह्या व्यासपीठामुळं पूर्ण महाराष्ट्र तसंच पूर्ण भारतभर की महाराष्ट्रामध्ये चालणारा हा बैलगाडीचा खेळ आहे तो दिसणार आहे. याच्यातून अजून काय लोक प्रेरित होऊन, ज्याप्रमाणे आज बा मला सांगा दादांनी आज एवढं मोठं मैदान आज जवळजवळ तीन कोटीच्या आसपासची बक्षीस त्यांनी दिल्यात. त्याप्रमाणे आज अं, निलेश राणे साहेबांनी सांगितलेलं आहे की बाबा मी मागच्या वेळेस बी एम डब्ल्यूचे मैदान घेणार आहे. म्हणजे असे लोक आज प्रेरित होत चाललेत. असं व्यासपीठ हे आपल्याला प्रथमच मिळते. त्या संदर्भात बैल मालकांनी ह्या जास्तीत जास्त नोंद करून जास्तीत जास्त लोकांनी इथे यावे.
चिक्यात येणार आहे. अजून दुसरे कुठले नंदी तुमच्या मैदानात सहभागी?
आज आमचा चेंडू पण येतोय, तुम्हाला सांगतो.
हं, चेंडू पण आहे.
त्यानंतर अं, नामांकित नंदी जवळजवळ दिसणारेच आहेत सगळे.
सगळे दिसणार आहे. बर, आणि <clears throat> आता जॉकी कोण असेल गाडीवर?
जॉकी आता आमचा जॉकी ठरवलं कुठला जॉकी बसणार आहे ते.
काय नाही.
<laughs>
काय बसणार, काय कुठल्या गाडी बसणार
मैदान दिवशी ठरवू.
मैदाना दिवशी? काय सांगाल, आज अं, खंडोबारायाचा हे लावलाय, भंडारा लावलाय, यात्रा गावातली यात्रा होती.
येत होते आमचे काल गावात.
आता आपण अमर भैयांकडे वळूया. अमर भैया, काय वाटतंय, कोण घेऊन जाईल फॉर्च्युनर?
फॉर्च्युनर आता कसं आहे, ओपनचं मैदान असतं तर अं, म्हणजे चिक्या झालं, सर्जा झालं, बकासूर झालं, य- मथुर झाला, हे आमची ब- म्हणजे एक दावेदार बैल होती. पण आता विषय कसा आहे, आता सगळ्यांना आदत आणि दुसरा हे मैदान दादांनी अं, म्हणजे जाहीर जेव्हा केलं तेव्हा आता सगळ्यांना एक प्र- प्रत्येक गाडा म्हणजे शेतकऱ्यांना म्हणा किंवा काय, हा कसा अनिश्चिततेचा खेळ असल्यामुळे आता सगळ्यांना संधी मिळते. तो एक सगळा चांगला भाग आहे.
म्हणजे कोण एक नंबर करेल सांगू शकत नाही.
कोणी आता कोण एक नंबर करेल तो नाही सांगू शकत कसंच.
तुम्ही मागचा काय अभ्यास केलाय का की बाबा इथून माग वर्षभरामध्ये दुसऱ्या बैलाची मैदान झाले असतील सेपरेट आणि आदतची सेपरेट झाले असतील, ह्यामध्ये कुठल्या ठराविक जोड्या कंटिन्यू एक नंबर केलाय किंवा गुलालात राहिल्यात?
आता आदत दुशामध्ये कसं होतं की कंटिन्युटी आत्ताच्या कंडिशनमध्ये आदत असा कोणता ठाम नाही की महाराष्ट्रामध्ये की मी ठाम ठोक सांगेल की एक नंबर करल.
बर,
दुशामध्ये पण तसा बैल असा नाहीये. आता कसं आहे, म जर तास आणि शेवटी स्टारचा भाग आहे, बैलांची पळण्याची कंडिशन आणि फाटीचं त्याच्यावरती सगळं डिपेंड आहे.
त्याच्यावर सगळं डिपेंड आहे. आणि वातावरण वातावरण आहे ते.
वातावरण वातावरण साथ देईलच, वातावरण काय नाही, कारण एवढं मोठं व्यासपीठ ब- बैलगाडी क्षेत्राला मिळतंय तर जिथे एवढा मोठा क्राऊड येतो, जेवढे जेवढे लोकांची दुवा भेटते तिथं मैदान यशस्वी शंभर टक्के होतच आणि ते व्हावं अशी आमची पण इच्छा आहे.
अं, दो हे दोन्ही बैलांचं नियोजन करत असताना तुम्हाला काय करावं लागलं नक्की? पायरा शोधताना कसं काय काय केलं तुम्ही
आता कसं आहे, ओपनचं मैदान असं तर गोष्ट वेगळी होती, पण आता आदतचं आणि दुसऱ्या जेव्हा मैदान पडलं, जेव्हा रँकिंगमध्ये पळणाऱ्या बैलांना असेल किंवा असं प्रत्येक म- बैलांसाठी म्हणजे एफर्ट घ्यायला लागले पायऱ्यासाठी पायऱ्यासाठी आपल्या म्हणजे एवढा चांगला बैल पळून पण आपल्याला पण अं, पायऱ्यासाठी एफर्ट घ्यावे लागले.
पायऱ्यासाठी? बर,
हा पण एक भाग आहे. आणि त्या गोष्टीतून काय झालं की लोकांपर्यंत आपले आपले मतं पोचली. दादांचं हे व्या- म्हणजे हे मैदान अं, प्रत्यक्ष आता मराठवाडा झालं, विदर्भ झालं, तिकडे दुष्काळी भाग चालू आहे. दादांनी त्यासाठी पूरग्रस्तांना आता पंचवीस लाख रुपये देण्याचं ठरवलेलं आहे. त्या गोष्टीतून त्यांना एक अं, म्हणजे हे मिळालं. तिथून आता असंख्य खरेदी झाल्या या मैदानाच्या माध्यमातून. तर पन्नास साठ खरेदी तर आता अशा दिसत आहेत की समोर माणसांना की ज्या अनएक्सेप्टेड खरेदी आहेत, की जे लोकांना भरपूर पैसे तिकडे मिळाले.
त्या गोष्टीतून म्हणजे एक चांगलं माध्यम मिळालेलं आहे.
पायऱ्याचं नियोजन करायला किती दिवस लागले? किती दिवसापासून सर्च करत होता आणि कधी पायऱ्या झाला?
पायऱ्यांचं नियोजन तसं आमचं म्हणजे चालू होतं, पण तरी आमचा एक वीक गेलाच त्या गोष्टींमध्ये, आठवडा म्हणजे गेलाच आमचा, की समोरचा बैलाला स्टँड करणं, तेवढं तेवढं बैलांबद्दल म्हणजे हे करून घेणं, तेवढ्या आमच्या गोष्टी गेल्या.
एक वीक आठवडा झाला म्हणजे.
तर समोरच्या बैलाला पायरा लावताना पण आम्ही त्या बैलासाठी एक आठ दिवस मेहनत घेतलेली आहे, तेव्हा ते आमचं व्यवस्थित नियोजन झालेलं आहे.
नियोजन झाले आणि निश्चिततेचा खेळ आहे आपल्याला अं, अमरभाई यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं काय होईल हे आता आपल्याला मैदानातच समजणार आहे. आज अं, सहज या भागामध्ये आलो होतो आणि श- अजित शेठ यांना कॉल झाला, ते म्हणले या निश्चित मला पण काही माझ्या भावना व्यक्त करायच्या आहेत. तर आपण या मुलाखतीच्या माध्यमातून हिंद केसरी चिक्याचं अं, दिनांक नऊ अं, नोव्हेंबर रोजी देशातलं सगळ्यात मोठ्या अं, बक्षिसाचं जे मैदान संपन्न होतंय त्या मैदानाचं नियोजन जाणून घेतलेलं आहे. चला तर मित्रांनो, धन्यवाद.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.